जय शिवराय मित्रांनो, the success company आहे तरी काय हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असलं तर हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण भरपूर लोक म्हणतात the success company आपल्याला घरी बसून काम करण्यास संधी देते, घरी बसून पैसे कमवण्यास संधी देते. हे Real आहे का Frod आहे, जर हे तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. शेवटपर्यंत बघितल्यानंतर तुमचे ऑल डाऊट क्लिअर होतात. तर मित्रांनो, ही the success company आहे ना, तर आपले घरी बसून काम करण्यास संधी देते हे खरं आहे. आणि काम कशावर करायचं मित्रांनो हे तुम्हाला सांगतो. जर तुमच्याकडे अँड्रॉइड मोबाईल असेल, इंस्टाग्राम जर तुम्ही 1 ते 2 तास टाईम देत असताना, वेळ देत असताना आणि तुमच्याकडे जर दीड GB जर डाटा असेल ना, तुम्ही हेच the success कंपनीचा वापर करून, इंस्टाग्रामचा वापर करून, सोशल मीडियाचा वापर करून तुम्ही दिवसाला 2 ते 3 हजार रुपये कमवू शकता. त्यासाठी काय काय करावं लागेल मित्रांनो, तुम्हाला ज्या पण मुलांना तुम्हाला नाही का सांगितलेलं बाबा की ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करावं लागेल, बरोबर. तर हा इन्व्हेस्टमेंट करावं लागेलच मित्रांनो, कारण पैसे लावल्याशिवाय काही होत नाही. ज्यावेळेस आपण मोबाईल पण घ्यायला गेलो ना मित्रांनो, आपला 5,000चा मोबाईल असो, 10,000चा मोबाईल असो, आपण ते त्याला पे करावंच लागते, बरोबर. पे केल्याशिवाय आपलं काहीच होत नाही मित्रांनो. त्या योगाने तुम्हाला जर the success कंपनीमध्ये रजिस्ट्रेशन करायचं असेल, घरी बसून पैसे वगैरे कमवायचे असतील, बरोबर, तर ज्याच्या पण तुम्ही स्टेटसला वगैरे कनेक्ट आहेत, ज्याच्या पण व्हॉट्सअपला वगैरे कनेक्ट आहेत ना, तुम्ही बिनधास्त त्याला जाऊन पे करा. पे केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला ते ऑल प्रोसेस देऊन टाकेन. सोशल मीडिया वगैरे कंपनी संपूर्ण हँडलिंग वगैरे संपूर्ण देऊन टाकेन तुम्हाला. कारण काय मित्रांनो, जर तुम्हाला जर खरोखर तुमच्या मोबाईलचा वापर करून जर पैसे कमवून जर जिद्द असली ना तुमच्या मनामध्ये, तर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता, बरोबर. जसे की तुमचा मोबाईल आहे, आता मोबाईल हा माझ्याकडे पण आहे, माझ्याकडे 2-3 मोबाईल आहेत, बरोबर. तर ह्या 2-3 मोबाईलमध्ये मित्रांनो मला 2 तरी मोबाईलला रिचार्ज करावं लागते. रिचार्ज केल्याशिवाय मित्रांनो माझे दुसरे मोबाईल चालत नाहीत, कारण कसं आहे मला हॉटस्पॉट कनेक्ट सोडावं लागते. आणि पहिली गोष्ट म्हणजे जर रिचार्ज नसलं तर मला काम करता येत नाही, बरोबर. त्यावर मी पहिली गोष्ट तर माझं रिचार्ज, पहिली गोष्ट तर मला रिचार्जच करावं लागते मित्रांनो, आणि तुम्हाला पण होईन तेवढं रिचार्जच करावं लागते मित्रांनो. कारण जर तुम्ही तुमचे जर घरचे कोण जर पैसे मागत असताना रिचार्ज करायला, तर तुमच्या जीवाला थोडीफार लाज वाटली पाहिजे, बरोबर आहे का. आता मित्रांनो झालं मी 1.5 ते 2 वर्ष झाला असेल मी घरचे कोण 1 रुपया पण घेत नाही, कारण ज्यावेळेस मला समजला का हा बिझनेसबद्दल बाबा की हा बिझनेस तुला मोबाईलचा वापर करून पैसे देऊ शकतो, पैसे कमवू शकतोस तू, त्यापासून मित्रांनो मी घरून रुपया घेतला, बरोबर. घरच्यांना मागत पण नाही स्वतः पण मी, कारण मला ह्याच मोबाईलवरून पैसे कमवता येतात, कारण माझा ऑल खर्च निघत आहे बाहेरचा ऑल खर्च निघून पण मित्रांनो माझे ड्रीम पण पूर्ण केलेत मी. काही काय असे ड्रीम होते की वाटत पण नव्हतं मी ते ड्रीम पण पूर्ण करेन म्हणून, बरोबर. तर फक्त आपल्या मनात जिद्द लागते मित्रांनो, जिद्द ठेवली ना आपण काय पण करू शकतो, बरोबर आहे ना. तर तुम्ही पण ज्याच्या पण व्हॉट्सअपला कनेक्ट असता, ज्याला पण करायचा म्हणजे ज्याला पण खरोखर बिझनेस स्टार्ट करायचा किंवा करायचा किंवा कनेक्ट नसताना कोणी पण व्हॉट्सअपला, तर ह्या शॉर्ट व्हिडिओमध्ये, हे जे माझे व्हिडिओ आहेत ना माझ्या यूट्यूब चॅनलला, माझ्या यूट्यूब चॅनलच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर आहे. तर तुम्हाला जर माझ्या व्हॉट्सअपपर्यंत जर पोहोचायचं असलं तर माझा शॉर्ट व्हिडिओ बघून माझा नंबर घेऊ शकता तुम्ही. नंबर घेतल्यानंतर माझ्यापर्यंत पोहोचू शकतात. माझ्यासमोर पोहोचल्यानंतर मित्रांनो तुम्हाला मी ऑल डिटेल माहिती देईन मित्रांनो, बरोबर. आता तुम्ही म्हणता मित्रांनो हे मागचं बॅकग्राऊंड विषयीच काय, बॅकग्राऊंड विषय सोडून द्या मित्रांनो, कारण मी कसं राहतो, मी शेतामध्ये राहतो, मी सगळे शेतामधलं बघत बघत हा बिझनेस करतोय, कारण मला असं कोणत्याच कामाला हे बिझनेस अडचण देत नाही. प्रत्येक काम मी करत करत बिझनेस करतो. ओके, तर मला तर माहिती आहे भरपूर मुलं मुली राहतात आपल्या गावाकडे राहतात, गावाकडे असल्यामुळे शेतकरी राहतात, बरोबर, सिटीमध्ये वगैरे राहत नाही. तर ज्यांना पण गावाकडे असून पण त्यांना जर वाटतं असलं बाबा मी कॉलेज स्टुडंट आहे, मला जर कॉलेज करत करत पण साईड इन्कम करायची किंवा शेतात काम करत करत पण साईड इन्कम करायची, तर हा बिझनेस भाव एकदम बेस्ट आहे, एकदम रिअल आहे, बरोबर. कारण तुला सांगतो, जर मोबाईलवरून जर पैसे कमवायची संधी देत असले ना तर तू कधी पण करोडपती होऊ शकतो, कधी पण. कारण हे मोबाईलचा वापर एवढं लोकं करतात ना भयानकली, तर ह्याच मोबाईलवरून जर तू त्या लोकांना पण शिकवशील ना काम करण्याचं, तर तू पण मरणाचे पैसे कमवू शकतो त्याच्यावर. आणि जर नसलं पण शिकाय तुला मिटा ॲड सेटअप जर माहीत नसेल किंवा शिकायचं असेल तर मिटा ॲड सेटअप पण तू शिकून नाही का मंथली 20 ते 30 हजार रुपये कमवू शकतो, बरोबर बरोबर. तुला हे शिकवण्याचं काम कोण करते? आपली कंपनी, जे दसक्षी कंपनी आहे ना ती संपूर्ण तुला ट्रेनिंग सिरीज प्रोव्हाइड करून देते, प्रोफेशनल तुला शिकवलं जाते, बरोबर. तर तुला पण बिझनेस स्टार्ट करायचा असेल, ज्याला पण बिझनेस वगैरे स्टार्ट करायचा असेल, ज्याच्या पण व्हॉट्सअपला तुम्ही कनेक्ट असताना त्याला डायरेक्टली जाऊन तुम्ही पेमेंट करून तुमचा बिझनेस तुम्ही स्टार्ट करून घेऊ शकता. ओके, तर बाकी धन्यवाद, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना. जय शिवराय मित्रांनो, डेट टाईम चेक करून घ्या. आज आपण फक्त 1 तास काम करून किती रुपये कमवले तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे. पहिले स्टेप तुम्ही डेट टाईम चेक करून घ्या. तुम्हाला तर माहितीच आहे, आपण डिजिटल स्किलचा वापर करून इंस्टाग्रामच्या मदतीने डेलीला 2 ते 3 हजार रुपये कमवतो. तर आज पण आपण किती रुपये कमवले लाईव्ह दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, माझाच फोटो आहे, माझंच नाव आहे पवन. आपण कमवलेत 7,960 रुपये. हे फक्त शिके आपल्या ब्रह्मास्त्र पॅकेजमध्ये. जर तुम्हाला पण बिझनेस स्टार्ट करायचा असला तर ब्रह्मास्त्र ह्या पॅकेजपासून बिझनेस स्टार्ट करा. तुम्ही पण ज्यांना पण बिझनेस स्टार्ट करायचा त्यांनी मेसेज किंवा कॉल करा. बाकी धन्यवाद.